एका रेषेत उभे राहा, एका रेषेत लिहा, एका दमात पदवी मिळवा, एका वर्षात कायम व्हा, एका इच्छेसाठी लग्न करा आणि ती दुहेरी करण्यासाठी मुलं जन्माला घाला. एक एक करून अनेक गोष्टी करा आणि मग एकदा मरा. म्हणजे एकाकडून एकीकडे एकटं यायचं, एकटं जायचं आणि मध्ये हा साला जीव घेणा प्रवास. साला, अरे मग हा साला प्रवास प्रवास सरळ नको का? मनासारखा नको का? अरे ठरवलं ना सगळ्यांनी की नियम करायचे, पाळायचे, मग मोडायची घाई का? सगळ्यांनी मिळून खायचं का सगळ्यांचं आपणच खायचं? ठरवा, शिस्त नको मग वा बेशिस्त व्हा. लाज सोडायची तर मग सगळ्यांनीच सोडा, एकट्यानेच कशाला, एकट्यालाच कशाला ते ओझं. जगू आणि जगू द्या हा जर नियम नको असेल तर मग सगळ्यांनी मिळून ठराव करा आणि म्हणा की मारू आणि मारूया, सगळ्यांना मारू, संपून टाकूया सगळं आणि सांगू त्या विधात्याला नाही आवडला तुझा खेळ, नाही आवडला मला तुझा खेळ. I undersigned Madhav Apte making this declaration that due to my own philosophies, I am not eligible to live on this planet. So please take away my services. And I don't expect any payment from you. I don't.